बऱ्याच वेळा तुम्ही मार्केट Gap Up किंवा Gap Down open होताना पाहिलं असेल, पण अशा मार्केटमध्ये ट्रेड कशी घ्यायची हे तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल माहीत तर आजची व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण शिकणार आहोत मार्केटमधील Gap Up आणि Gap Down Opening मध्ये ट्रेड कशी घ्यायची. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजच्या आपल्या खास व्हिडिओला. मार्केटमधील Gap Up आणि Gap Down Opening मध्ये दोन मेन ट्रेड पॉसिबल असतात. एक म्हणजे गॅप फिलिंग ट्रेड, ज्यामध्ये जो काही गॅप तयार झाला असेल तो फिल करायला मार्केट रिव्हर्स फिरतं, आणि दुसरा म्हणजे ट्रेंड कंटिन्यू ट्रेड, ज्यामध्ये मार्केट ज्या दिशेने ओपन झालं आहे त्याच दिशेने पुढे जातं. तर आपण दोन्ही ट्रेड स्टेप बाय स्टेप बघूया. पहिले बघूया Gap Up opening trade. समजा जर मार्केट मोठ्या गॅप अपने वर ओपन झाला असेल तर आपल्याला पहिलं बघायचं आहे की तो Gap Up सपोर्ट झोनवरून वर गेला आहे का, म्हणजेच याच्या आसपास कुठे स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे का. आणि जर मार्केट स्ट्रॉंग सपोर्ट लेवलवरून Gap Up ओपन झाला असेल आणि पहिल्या 15 ते 20 मिनिटात सेलर्सनी मार्केटवर कंट्रोल घेतला नाही तर इथे शक्यता असते की मार्केट गॅप फिल न करता त्याच दिशेने पुढे जाईल आणि म्हणून इथे आपण कॉल ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकतो. पण ट्रेड घेण्याआधी स्ट्रॉंग बुलिश पॅटर्न आणि व्हॉल्यूम कन्फर्म करायला विसरू नका आणि ज्या बुलिश पॅटर्नवर तुम्ही ट्रेड घ्याल त्या पॅटर्ननुसार तुमचे पुढचे टार्गेट ठरतील. आता गॅप फिलिंग ट्रेड कशी असते ते बघूया. समजा मार्केट Gap Up ओपन झालं पण त्या गॅप अपला स्ट्रॉंग व्हॉल्यूमचा आधार नसेल तर मार्केट तिथे जास्त वेळ टिकत नाही आणि सेलर्स मार्केटवर दबाव आणून मार्केटमध्ये तयार झालेला गॅप फिल करायचा प्रयत्न करतात आणि म्हणून इथे आपण पुट ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकतो. पण त्यासाठी आपलं पहिलं काम असतं स्ट्रॉंग बिअरिश पॅटर्न शोधणं, सोबतच व्हॉल्यूम कन्फर्म करणं आणि एकदा कन्फर्मेशन मिळालं की आपण पुट ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकतो. जर छोटा Gap Up असेल आणि जर चार्टवर strong bearish pattern plus volume confirm होत असेल तर तुम्ही त्या पॅटर्ननुसार मोठे टार्गेट घेऊ शकता. पण जर आसपास कुठे स्ट्रॉंग सपोर्ट लेवल असेल तर तुमचे टार्गेट असले पाहिजेत त्या सपोर्ट लेवल जवळ. आता मार्केटच्या गॅप डाऊन ओपनमध्ये ट्रेड कशी घ्यायची ते बघूया. जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर इथे आपल्याला बघायचं आहे की ते रेझिस्टन्स लेवलवरून खाली ओपन झालं आहे का, आणि जर मार्केट स्ट्रॉंग रेझिस्टन्स लेवलवरून खाली ओपन झालं असेल आणि पहिल्या 15 ते 20 मिनिटात जर बायर्सनी पुश दिला नाही तर शक्यता असते की मार्केट इथूनच खाली जाऊ शकतं आणि अशा वेळेस आपण पुट ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकतो. पण इथेही candlestick pattern plus volume confirm करायला विसरू नका. टार्गेट तुम्ही ज्या पॅटर्नवर ट्रेड घ्याल त्या पॅटर्नवर आधारित असतील.
यामध्येही गॅप फिलिंग ट्रेड सेम असते, फक्त लॉजिक थोडं वेगळं आहे. म्हणजे जर मार्केट गॅप डाऊन ओपन झाला असेल पण सेलर्समध्ये दम नसेल, म्हणजेच व्हॉल्यूम कमी असेल, तर हा गॅप पण टिकत नाही आणि पुढे बायर्स मार्केटमध्ये कंट्रोल घेतात आणि हा गॅप भरून टाकायचा प्रयत्न करतात. आणि इथेच आपण कॉल ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकतो. जर गॅप डाऊन छोटा असेल आणि strong bullish pattern plus volume confirm होत असेल तर त्या पॅटर्ननुसार तुम्ही मोठे टार्गेट घेऊ शकता. आणि जवळ जर स्ट्रॉंग रेझिस्टन्स असेल तर टार्गेट असतील रेझिस्टन्स लेवल जवळ. गॅप फिलिंग ट्रेड सगळ्यात सेफ ट्रेड मानली जाते. म्हणूनच ज्या दिवशी मार्केटमध्ये गॅप फिलिंग ट्रेडचा सिनारिओ बनेल त्या दिवशी ट्रेड घ्यायला विसरू नका. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपनिंगमध्ये अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि सोबतच आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या भागात मार्केटच्या अजून एक महत्त्वाच्या टॉपिकसोबत.